वटसावित्री पौर्णिमेच्या दिवसाची निवे येथील मधमाशांचा हल्ला घटना ताजी असतानाच सोमवार रोजी वडघर इथं अंत्ययात्रेसाठी गेलेल्या ग्रामस्थांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की वडघर येथील अनुबाई कोंडीराम आमले या वयोवृद्ध महिला मयत झाल्यानं स्मशानात त्यांचा अंत्यविधी सुरू असतानाच अग्निडाग दिल्यानंतर स्मशानाशेजारीच असणाऱ्या आईनाच्या झाडावरील मधमाशांनी ग्रामस्थांवर अचानक हल्ला चढवला आणि ग्रामस्थांना डंक हल्ला केला. हल्ला इतका भयानक होता की मधमाशा ग्रामस्थांच्या पाठीमागं लागल्यानं अनेकांना घरापर्यंत पळून जावं लागलं, तरी मधमाशांचा पाठलाग हा सुरूच होता. त्यामुळे ग्रामस्थ रस्ता मिळेल त्या मार्गाला धावत होते. या हल्ल्यात सुमारे 15 ग्रामस्थांना मधमाशांनी डंक मारल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या हल्ल्यातील 7 जखमींवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर काहींना खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल केले.
ती अग्नी जेव्हा चालू केली ना, त्या खालच्या साईडला एक झाड होतं. त्या झाडाला वर ते मासके असल्यामुळं ते आगीचा धूर लागल्यामुळं ते सगळं उठलं.
किती लोकांना चावलं?
लोकांना म्हणजे 10 सगळ्यांनाच चावल्या बहुतेक लोकांना, पण 7, 8, 10 लोकांना जास्त करून चावलं असं झालं ते.
मग ते मोहळ तिथंच थांबलं का तुम्ही लोक?
ना, आम्ही तर पळत सुटलो घरी, पण ते पळायला लागले तर आणखी जास्त म्हणजे अंगावर चावायला लागले. त्यामुळे लय ते एकदम तोंड एकदम झाकून गेलं होतं बार त्या मास्क्यानी.
पाठीमागं लागलो होतो घरापर्यंत.
पाठी मग घरापर्यंत लागलं.